कारण मी क्षत्रिय मराठा आणि क्षत्रियांचा धर्म एकदा जर मैदानात उतरला तर तो मागं सरकत नाही. त्याच्या पुढं दोनच पर्याय असते, एक तर विजयाचा टिळक लावून यायचा, नसता मरून माघारी यायचं. असं मोकळं माघारी नाही यायचं. मी एकदा लढावं बाकीला की मी थांबवत नाही, मग कुठलंही असू द्या. मी इथून पाठीमागचे 20 वर्षात जे कामं केली ते ज्या क्षेत्रात मी हात घाली त्याला कडेल लोचतं मी मागं सरकत नाही. लोक म्हणायचे हे आरक्षण मिळणारच नाही, ह्यो पागल आहे, याने उगाच हात घातलाय. मग तर म्हणलं आता घेतल्याशिवाय राहणारच नाही. मिळालं, मिळालं समाजाला तेच आरक्षण. आज पुन्हा शक्ती समाजाची वाढली, त्याचमुळं आत्मविश्वास वाढला. आज 3 वर्षाच्या लेकरापासून 90 वर्षांच्या बाबापर्यंत सगळ्यांचा एकच सूर आहे आरक्षणाच्या बाबत. म्हणजे कानाकोपऱ्यात महाराष्ट्रातल्या आरक्षण विषय गेला, कानाकोपऱ्यात एवढी एकजूट. माझे तुमच्याकडे जास्तीची विनंती नाही, तुमचं राजकारण सोडून एक दिवस करा नाही करा या मताचा मी नाही, पण बाकीचे एक दिवस सोडून बाकीचे दिवस जातीसाठी. माझी जात खूप दिवसांनी एकत्र आली, तिला आता फुटून देऊ नका, एवढीच विनंती आहे तुम्हाला. कारण मराठ्यांची जात एकत्र येऊ नये यासाठी खूप जणांनी देवसुद्धा पाण्यात बुडून ठेवले होते. आणि दोनच गोष्टी अशा होत्या की त्या होऊ शकत नव्हत्या. एक, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नव्हतं आणि दुसरं, मराठी कधीच एक येऊ शकत नव्हते. एवढे मोठे षडयंत्र होते. सगळे षडयंत्र आपण तोडले, एकही त्यांचा डाव यशस्वी नाही होऊ दिला. त्यांनी खूप डाव टाकले पण आपण नाही यशस्वी होऊ दिले. आता शेवटचा डाव टाकला त्यांनी, एवढा एकच, कारण ते आता मला कदरलेले पुरे सगळे एकीकडून येतात, सत्ताधाऱ्यासहित विरोधी सुद्धा. एकही माणूस असा नाही की ती आपल्या बाजूने आहे. आता जे 10% आरक्षण दिलं त्यात सगळ्या पक्षांनी एक मतानं ठराव मंजूर केलेला 10% देण्याचा. आता ती मराठ्यांची मागणीच नाही, तुम्ही ते देता कसं? ते टिकणारच नाही, ते टिकणार नाही. मग कशाला दिलं? पहिलं 13% आरक्षण दिलं आपल्याला. सांगू ना थोड्या वेळेत 10 मिनिटं, नाही तर तुम्ही म्हणायचं आला उशीर आणि यांनी दणकाच उठेला. आता तुम्ही लय मोठ्या संख्येने जमला त्यामुळे मला आदम निघा ना, नाही तर मला पुढं लय कार्यक्रम आहे, मी सांगणार आणखी 9 का कार्यक्रम आहे ना सरपंच. हां, 10% दिलं, पहिलं 13% उडालं. 2018 लाखो पोरांच्या निवडी झाल्या होत्या, त्यांना नियुक्त्या नाही मिळाल्या.
त्यांना एक डाव साधायचा होता. जसा 2018ला गुलाल उधळला होता तसाच गुलाल उधळायचा होता पुन्हा, कारण मराठी कोणाचा उपकार ठेवत नाही. 2018ला 13% आरक्षण दिलं मराठ्यांनी, त्यांना 106 आमदार निवडून दिले, जागेवर उपकार फेडून टाकला. ते डाव ह्यावेळी साधायचा होता, पण ते आरक्षण रद्द झालं, मराठ्याच्या लाखो पोरांचं वाटोळं झालं. आजही ते घरी आहेत, त्यांचं वय निघून चाललंय, नियुक्त्या मिळत नाहीत त्यांना, निवड झालेल्या असून सुद्धा नोकऱ्या मिळत नाही. मग आता हे 10% आत्ता दिलं त्यांना, ही निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून ही निवडणूक मारून न्यायची होती. पण आपण आधीच सांगितलं ते टिकणार नाही. नसता ज्यावेळेस आमचं मुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्रिमंडळाशी बोलणं झालं त्यावेळेस त्यांना सांगितलं 10% आरक्षण दिलंय, 50% आत घ्या. घ्यायला काय नियम लागतो? जी जात किंवा जो समूह मागास सिद्ध झालाय त्याला ओबीसी आरक्षणात घ्यावंच लागतं, ही नियम आहे कायद्याचा. मग तुम्ही वेगळा प्रवर्ग 50% वर का केला? त्यांनी सांगितलं जर हे 10% आपण आत घेतलं तर देशातलं सगळं आरक्षण वाढवावं लागतंय आम्हाला. आणि म्हणलं मग त्यांच्यासाठी आमचं का वाटलं करता? आम्ही तर मागास सिद्ध झालो हे खरं आहे का? विधानसभेच्या पटलावरती अधिवेशनात मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलंय मराठा समाज हे 10% मागास सिद्ध. मग मराठा समाज जर 10% मागायचे तर 50%च्या 27% आरक्षणात तुम्हाला घ्यावं लागतं. तुम्ही वेगळा 50%च्या वर प्रवर्ग करायची गरजच नाही. आम्हाला 27%च्या आत घ्या, मर्यादा वाढवा, दोन्हीकडे तुम्हीच आहेत. आणि तुम्हाला जर वाढवायचे नसेल तर याचा अर्थ असा होतो तुम्हाला मराठ्यांचा पुन्हा वाटोळा करायचा. तरीही त्यांनी ते लादलंच. त्यांचं स्वप्न होतं 2018ला गुलाल उधळला तसा उधळला. मराठीले हुशार आहेत, पहिल्यांदा फसले, आता नाही एकाने गुलाल नाही उधळला. मग त्याने आयडिया रचली एक दिवस रात्री, त्यांच्यातच गुलाल टाकायला चालू केला 5-5 जणांनी. हे त्याच्या टकोरीवर टाकीत, ते त्याच्या टकोरीवर टाकीत. एक जणाच्या ते चप्पीवरच टाकला, त्या केसच नव्हते, लाल जरच झाला, बैलाचा गुलाल होता कागाने. तरीही मराठ्यांनी नाही उधार, कारण आम्हाला ते आरक्षण नकोच आहे, आमचा हक्काच आहे. आता तुम्हाला शेवटचं सांगतो मी निघतो. गिरीश महाजन एकदा आंतरवालीला आले होते, त्यांनी असं सांगितलं होतं तुम्ही 1 महिन्याचा वेळ द्या, तुमच्या मागणीप्रमाणे आम्ही तुम्हाला आरक्षण देतो. मीडियाचे बांधव ते क्लिपा बाहेर काढणारे जातात, पण तुमच्या मागणीप्रमाणे जर तुम्हाला आरक्षण द्यायचं असलं तर नवीन कायदा पारित करायला आधार लागतो, त्याशिवाय कायदा पारित करता येत नाही. ठीक आहे म्हणलं, आपण 40 दिवसाचा वेळ दिलता, आठवत असेल तुम्हाला, 40 दिवसाचा वेळ दिलता आपण. आता कायदा पारित करण्यासाठी मराठा आणि कुणबी एकच आहे, ह्यो कायदा पारित करण्यासाठी आधार पाहिजे तर 57 लाख नोंदी मिळाल्या. किती का आधार पाहिजे आणखी? का ट्रक भर घेतो का मग?
पाहिजे किती आधार आता? याच्यापेक्षा काय पाहिजे? तुम्ही 1967ला आरक्षण दिलं, कशाचा आधार घेतला? कशाचाच नाही. आता तर आधार आहे मराठ्यांना, तरीही नाही दिलं. मग आता त्यांनी डाव रचून टाकला, ह्यो सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला काटा आहे, मी याला बदनाम करून संपवा किंवा मग याला जेलमध्ये टाका. आणि माझ्यावर यासाठी नेमली ती यासाठी काय सरपंच साहेब मला मिळत लागा ना 2-3 दिवस, मग त्याच्यातच गेली. हे काय आहे ती लफडं? कारण ही यासाठी कशाला असती? 1-1.5 हजार खुनं केले त्यांच्यासाठी, हजारो कोटी रुपये घोटाळा केला त्यांच्यासाठी, खूप मोठं हत्याकांड एखादं घडलंय त्यासाठी, समुद्रात लय मोठमोठाले नंबर 2चे धंदे, त्या धंदे करणाऱ्याचा शोध घेण्यासाठी. माझ्याजवळ काय आहे? मग जर चोराने पाकिट हाणलं तर 2 दिवस तो भाकर खात नाही. ते म्हणतो काय बेकार गिरायक होतं, याच्यात काहीच नाही निघालं. माझ्याजवळ आहे काय? माझ्या घरावर 13 पत्रे आहेत, टाकतो का तो घरावर नेऊन काढून? ते बी सिमेंटाचे आहेत, ते भंगारात बी विकत नाही. मग यासाठी लावली कशाला? माझ्याजवळ काय? त्याच्यातही यांना काही सापडत.